नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात आज तीन महत्वाचे इव्हेंट होते. एक म्हणजे राष्ट्रवादीचा मेळावा, दुसरा करमाळा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवड आणि तिसरा म्हणजे बागल गटाचा अर्थात भाजपचा मेळावा. यामध्ये सर्वात प्रथम दिग्विजय बागल भैया यांचा आज वाढदिवस होता, त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा. भाजपचे नेते दिग्विजय बागल यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा असा भव्य सत्कार आणि कार्यकर्ता मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये भाजपचे गणेश चिवटे याशिवाय इतर पदाधिकारी उपस्थित होते. रश्मीदिदी बागल भाजपच्या नेत्या, त्यानंतर विद्याविकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर, यासह मकाई सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष ही मंडळी यावेळी उपस्थित होती. या मेळाव्याकडे संपूर्ण करमाळा तालुक्याचं लक्ष लागलेलं होतं. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेमकं कोण काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. नेमकं या मेळाव्यात गर्दी किती होईल, कोण उपस्थित राहील याबाबत सर्वांमध्ये उत्सुकता लागलेली होती आणि या मेळाव्याचा काय जे खास वैशिष्ट्य आहेत ते मी आज या ठिकाणी सांगणार आहे. या मेळाव्याला सर्वात पहिलं जे वैशिष्ट्य होतं ते म्हणजे भाजपचे जिल्हा सरचिटणीस, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य गणेश चिवटे हे देखील उपस्थित होते. ते उपस्थित आहेत हे वैशिष्ट्य का होतं, तर गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीबरोबर काम न करता माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याबरोबर ते काम केलेलं होतं आणि त्यामुळं चिवटे हे या मेळाव्याला उपस्थित राहतील का याबाबत सर्वांमध्ये उत्सुकतेचा विषय होता. मात्र ते या मेळाव्याला उपस्थित होते आणि उपस्थित राहिल्यामुळे एक साहजिकच त्यांच्याबाबत चर्चा झाली. वीट जिल्हा परिषदेच्या गटातून ते सध्या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. करमाळा नगरपालिकेची निवडणूक नुकतीच झाली, या निवडणुकीत ते सर्व बरोबर होते. यानंतरची ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे, त्यामुळे या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. दुसरी गोष्ट, आज करमाळा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवड होती, त्यामध्ये भाजपचे अतुल फंड यांची वर्णी उपनगराध्यक्ष म्हणून लागलेली आहे, ते देखील या मेळाव्याला उपस्थित होते. या मेळाव्यात नेमकं कोण काय म्हणलं हे देखील आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम यामध्ये घुमरे सर यांचं देखील भाषण महत्वाचं झालं. विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर म्हणाले की राज्यात, देशात सर्वत्र भाजप सत्तेत आहे, त्यामुळे आपल्याला गट तट बाजूला ठेवून आपल्याला भाजपच्या चिन्हावरती येणाऱ्या निवडणुका लढायच्या आहेत आणि भाजप म्हणून सर्वांनी सर्व हेवेदावे बाजूला ठेवून एकत्रित यावं असं आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. हे विधान खूप महत्वाचं आहे. भाजपमध्ये देखील वेगवेगळे गट आहेत, त्यांनी सर्वांनी नाराजी दूर करून भाजप म्हणून एकत्र यावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. हे विधान खूप महत्वाचं मानलं जात आहे. या मेळाव्याला जिल्हा परिषदेच्या 6 गटातील आणि गणातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील प्रत्येक गावागावातून कार्यकर्ता या मेळाव्यासाठी बागल गटावरती प्रेम करणारे कार्यकर्ते आलेले होते, त्यामुळे साहजिकच या मेळाव्याला गर्दी देखील होती. हा मेळावा बागल यांच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी हा मेळावा होता. ते पूर्ण पुढचं जे ग्राउंड आहे ते भरलेलं होतं. आतमध्ये जे ग्राउंड आहे त्यांच्या गाड्याही पार्क केल्या जातात, ते ग्राउंड पूर्णपणे भरलेलं होतं, त्यामुळे गर्दी होती. या ठिकाणी भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल यांचं देखील भाषण झालं, महत्वाचं भाषण झालं त्यांचं देखील. या निवडणुकीत आपल्याला सर्व हेवेदावे बाजूला ठेवून निवडणुकीत यायचं आहे. करमाळा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी आपण करमाळा शहर विकास आघाडी आणि आपण एकत्रित आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला करमाळा शहरात चांगला विकास करण्याची संधी आलेली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह भाजपमधील जे सर्व नेते आहेत त्यांची मदत आपल्याला होणार आहे करमाळा शहराचा विकास करण्यासाठी, असं त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. यामध्ये आणखी दुसरा जो या भाषणातला महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे बागल गटापासून जे नाराज होऊन दुसरीकडे गेलेले कार्यकर्ते आहेत त्यांची नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न बागल गटाकडून केला जात आहे आणि तसा काय आपल्याला नेमकं ते कार्यकर्ते आपल्याकडे घेण्यासाठी करावं लागेल याबाबत देखील रणनीती आखल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे. सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन 2029 ला आपला बागल गटाचा म्हणजेच भाजपचा करमाळ्यात आमदार झाला पाहिजे अशी भावना कार्यकर्त्यांची आहे. त्यानंतर या मध्ये मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे युवा नेते दिग्विजय बागल यांचं देखील भाषण झालं.
त्यांनी या भाषणामध्ये काही जे महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे ते जे म्हणाले की युती आघाडी काय करायचं हे आपण नंतर ठरवूयात, योग्य वेळी आपण याबाबतचा निर्णय घेऊयात. मात्र आता आपण सर्वांनी ताकदीनं काम करू, आपला गट वाढवण्यासाठी, भाजप वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं नेमकं युती आघाडीचं काय होईल हे येणाऱ्या काळात आपल्याला समजणार आहे. सध्या तरी मात्र सर्व गटांनी याबाबतचा सस्पेन्स ठेवलेला आहे. याशिवाय दुसरी जी ह्याच्यातली एक आणखी महत्वाची जी बाब आहे ती म्हणजे त्यांनी आणखी एक गोष्ट यामध्ये सांगितलेली आहे, ती म्हणजे रावगाव वीज उपकेंद्राबाबत त्यांनी एक विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की माजी आमदार श्यामलताई बागल यांच्या काळात रावगाव येथे वीज उपकेंद्र झालेलं होतं, मंजूर करून आणलेलं होतं, मात्र ते दोन्हीही विरोधकांना करता आलं नाही. म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे असतील किंवा आमदार नारायणआबा पाटील असतील, या दोघांचाही नाम उल्लेख जरी त्यांनी घेतलेला नसला तरी ह्यांना हे काम करता आलं नाही असं अप्रत्यक्षपणे ते या ठिकाणी म्हणलेले आहेत. याशिवाय 2029ला आपल्या गटाचा जर आमदार करायचा असेल तर आपल्याला गट वाढवणं आवश्यक आहे असं या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे आणि एकूण सर्वांच्या भाषणातला देखील हा सूर होता. यामध्ये आणखी जो एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे रमेश कांबळे, बागल गटाचे नेते रमेश कांबळे यांनी देखील, ते मार्गदर्शक देखील आहेत, त्यांनी या ठिकाणी खूप महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे. ते असं म्हणाले की नेत्यांनी हलक्या कानाचं होऊ नये. दिगंबररावजी बागल मामा यांची एक काम करण्याची पद्धत होती, जर एकमेकांबद्दल कुरघोड्या केल्या असतील किंवा वाद असतील कार्यकर्त्यांमध्ये तर त्या दोघांनाही मामा बोलून घ्यायचे आणि दोघांचीही समजूत काढायचे, तिथली तिथं हा विषय संपवायचे. मात्र सध्या तसं होताना दिसत नाही आणि तीच पद्धत आता करावी लागेल. कार्यकर्त्यांमध्ये हेवेदावे असतील, एकमेकांबद्दल नाराजगी असेल तर ती कशी दूर करता येईल यावरती नेत्यांनी भर दिला पाहिजे असं त्यांनी सूचित केलेलं आहे. नेत्यांनी हलक्या कानाचं होऊ नये असं ते म्हणालेले आहेत. येणाऱ्या काळात ह्या मेळाव्याचा किती परिणाम होईल हे पाहावं लागेल. मात्र या मेळाव्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असल्याचं चित्र तरी सध्या दिसत आहे. या भाषणातील आणखी जी कार्यकर्ते बोलले त्यामध्ये काय म्हणजे युती आघाडींबाबत मात्र कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम म्हणजे दोन वर्ग असल्याचं दिसत होतं. काहींचं मत युती करावी, काहींचं मत स्वतंत्र लढावं, असे दोन गट, दोन प्रवाह या निमित्ताने दिसलेले आहेत. यातून नेते नेमके काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र हा मेळावा बागल गटाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा मेळावा समजला जात आहे, कारण यामुळं कार्यकर्त्यांना उत्साह वाढेल असा एक सूर या निमित्ताने तयार झालेला आहे. येणाऱ्या काळात नेमकं कोण काय रणनीती आखेल हे पाहावं लागणार आहे. यामध्ये अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांची नावं घेणं अशक्य आहे. मात्र बागल गटावरती प्रेम करणारे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित असल्याचे दिसले. याशिवाय तुम्हाला नेमकं या मेळाव्याचं वेगळं वैशिष्ट्य काय वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी ह्याच्यातला एक शेवटचा एक मुद्दा, कारखान्यावरती देखील रश्मी दिदी बागल या बोललेल्या आहेत. कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला अडचणीत आणण्याचा नेहमी प्रयत्न झालेला आहे असं त्या म्हणालेल्या आहेत. आणि आपल्या स्वतःचा असलेला मकाई सहकारी साखर कारखाना देखील गिळंकृत करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला, मात्र भाजप आपल्या पाठीशी उभा राहिलं, त्यामुळे हा कारखाना आपण व्यवस्थितरित्या आता येणाऱ्या काळात सुरू करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा कारखान्याला आपल्याला भाजपने मदत केली असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.